गणपती बाप्पा मोरया. चला देवदर्शनाला, माता वैष्णोदेवी अष्टविनायक दर्शन, तसेच अमरनाथ यात्रा, अशा एक ना अनेक देवदर्शनं निघूयात आज. मा नैनादेवी खास आपल्यासाठी, कालिका मातेचे देखील दर्शन आज घेऊयात आपण. जय भोलेनाथ, जय शिवशंकर. जे आपण सर्व फिरले असाल आणि या ठिकाणी फिरण्यासाठी फिरण्याला काही अर्थ नाही. आपली मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान, मराठी मनासाठी मराठी यूट्यूब चॅनल. ठाणे जिल्ह्यातील विठ्ठलवाडी या रेल्वे स्टेशनवरील मध्य रेल्वेवरील विठ्ठलवाडी स्टेशनच्या बाहेर आल्यास तिथून पवई शिवधामसाठी रिक्षा देखील जाते. खूप सुंदर असं बाहेरून पाहता असं वाटत नाही की इतक्या कमी जागेत इतकं सुंदर आणि इतकं भव्य दिव्य असं काहीतरी पाहायला मिळेल याचा अंदाज येत नाही बाहेरून. परंतु आत गेल्यास तुम्ही अक्षरशः एका वेगळ्याच विश्वात जाल, कारण इतक्या सुंदर आहे इथे गुफा वगैरे बनवलेल्या आहेत. आणि खास करून वरती जेव्हा पायऱ्या चढतो, पायऱ्या चढल्यानंतर समोरच ही भव्य दिव्य अशी शंकराची मूर्ती अक्षरशः मन मोहून घेते. खूप सुंदर आणि छान अशी ही मूर्ती. विठ्ठलवाडी स्टेशनवरून साधारणतः चालत जरी आले तरी माझ्या अंदाजे दहा मिनिटाचा रस्ता असेल, पण पवई शिवधाम म्हटल्यास ऑटोवाले सोडतील. माझा मित्र आहे तो उल्हासनगरला, तो गेले कित्येक वर्ष आले, म्हणजे तीन चार वर्ष आले. मला नेहमीच बोलतो की उल्हासनगरला नेहमी येतो तर कधीतरी या शिवमंदिरला भेट दे म्हणून, परंतु मला काही वेळ भेटत नव्हता. नेमका मी आता दोन दिवसापूर्वी विठ्ठलवाडीला गेलो एका कामानिमित्त आणि मग तिथनं रिटर्न होत असताना अचानक मला आठवला, मी नेमकं श्रीराम टॉकीजला आलो, अरे इथे शिवमंदिर आहे म्हणून, आणि मग मी इथे शिवमंदिराला भेट द्यायला आलो. आणि खरंच मी म्हणजे असं वाटतं मला की खूप वर्ष वाया घालवले इथे भेट न देता. आपण देखील जर सर्वत्र फिरले असाल आणि ह्या ठिकाणी आले नसाल तर आपल्या फिरण्याला काही अर्थ नाही. एकदा तरी इथे नक्की व्हिजिट द्या, एकदा तरी नक्की भेटा. खूप सुंदर सुंदर आणि खूप कमी जागेत खूप जबर अशी म्हणजे या मंदिराची रचना केलेली आहे. हे बघा, पाहून अक्षरशः म्हणजे भारावून जाल की बाबा हे कसं शक्य आणि कसं बनवलं. ते शंकराचे मंदिर यंदा आपण त्या गुफेमध्ये चाललो आणि इथे छोट्या मोठ्या अनेक गुफा आहेत. या गुफांमध्ये दर्शन करताना तुम्हाला मा वैष्णोदेवीला देखील जायला भेटेल, तसेच बाबा अमरनाथ यांचे दर्शन आणि मेन म्हणजे मुख्य म्हणजे अष्टविनायक दर्शन देखील तुम्हाला इथे गुफेतच होणार आहे. आणि गुफेतनं खालती उतरला आपल्या एक समोरचा परिसर दिसला, असं वाटतं इथे संपलं का काय सर्व आपलं फिरून झालं की काय असं वाटतंय, परंतु तसं नाही आहे. ही बाजूची जी गुफा आहे त्या गुफेतनं आपल्याला पुढे पुढे जाणं आहे. जसे आपण पुढे सर्वप्रथम आपल्याला जो सभागृह तो दिसेल, जिथे साईबाबांची मूर्ती आहे, तसेच शंकराची मूर्ती आहे, देवीची मूर्ती आहे, परंतु तिथे न जाता आपल्याला खाली गुफेत जावं लागतं. हे सर्वप्रथम गंगावतरण जे कोरीव काम आहेत ते इथे दिसतील आणि त्याचसोबत त्यांनी सूचना देखील लिहिलेल्या आहेत की ते कसे राहावे कसे नाही, या अनुषंगाने आपण तसे वागावे. जसे आपण पुढे निघतो आपल्याला हे बघा हा परिसर पूर्ण दिसतो. हा सभागृह आहे जिथे देवीच्या मूर्त्या वगैरे आहेत आणि तुम्ही आता सरळ फिरून आला तर शेवटला इथे बसू शकता, शांत ध्यान वगैरे करू शकता. तर आपल्याला इथनं परत खालती गुफेत जाणं आहे. तर तुम्ही पाहू शकता वसुधैव कुटुंबम म्हणून जे भित्तिचित्र आहे शंकर पार्वती श्री गणेश यांचे, आणि इथे जो बोर्ड लिहिला आहे त्या बोर्डवर पूर्णपणे लिहिलेलं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे C C T V footage इथे कंटिन्यू चालू असतो. पवित्र गुफा, शिवखोरी, जय झुलेलाल, जय बाबा अमरनाथ, एकशे आठ शिवलिंग, श्री गणेश, माता वैष्णोदेवी, बाबा भैरवनाथ, माता मनसादेवी, नैनादेवी, जय श्री हनुमान, माता ज्वालादेवी, माता कांगडादेवी अशा अनेक देवींचे आपल्याला इथे दर्शन होणार आहे. या पवित्र गुफेत आता आपण प्रवेश करूया. सर्वप्रथम म्हणजे आता तुम्हाला वाटणारच नाही की इतक्या कमी जागेत इतक्या छान आपल्याला काय पाहायला मिळणार आहे म्हणून. मी स्वतः देखील इतके वर्ष आले म्हणजे वाटलं होतं मला असं काहीतरी मला पाहायला मिळेल म्हणून. जसे आपण गुफेतनं खालती उतरतो सर्वप्रथम म्हणजे गुफा आपल्याला नुसतं असं चालत येऊन चालणं नाही, आपल्या डाव्या बाजूला उजव्या बाजूला आपल्याला लक्ष देणे, कारण ते अशा त्या गुफांमध्ये असे छोटे छोटे जे बाग बनवले त्याच्यात मूर्त्या वगैरे लागल्या आहेत. तिथे जसे की आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती, जसे गुफेत आपण उतरलो का समोरच आहे. सर्वप्रथम आपण गणपती बाप्पाचे दर्शन करतो आणि गुफेत पुन्हा एकदा सुरुवात. ही गुफा म्हणजे असं कुठेही वाटत नाही की एखादा सेट वगैरे बनवलेला आहे आणि खरोखरच्या गुफेत आपण आल्यासारखं वाटतं, कारण तिथे जो पाण्याचा हलका हलका पाणी जे असतं ते देखील दिसतं. आणि हे पाहू शकता शिवलिंग किती सुंदर, एकशे आठ शिवलिंग जे बोलत होते ते यांच्या देखील आपल्याला दर्शन झालेले आहे. आणि खूपच जबरदस्त मन म्हणजे आपण खरंच देवस्थानाला आलो, देवस्थान आपले फिरून झालेत असा पूर्ण म्हणजे पूर्ण तुम्हाला अनुभव येतोय. भेट द्यायला विसरू नका. उल्हासनगर विठ्ठलवाडी तुम्ही कुठे उतरू शकता. आणि सदा जे रस्त्यावर तुम्हाला माहिती नाही पडणार की ते आतमध्ये बाबा इतकं छान इतकं सुंदर असं काहीतरी पाहायला मिळेल, कारण रस्त्यावरनं मेन मुख्य रस्त्यावरनं खूप लहान एक गल्ली गेले आतमध्ये. ज्या लोकांना माहिती आहे तेच लोक सहजा इथे जातात. तर मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच इथे लोकेशन टाकलेलं असेल तर तुम्ही त्या लोकेशनच्या हिशोबाने या मंदिराला पोहोचू शकता. अशा प्रकारे गुफेतनं आपण पुढचा प्रवास करत करत बाबा अमरनाथ याच्या ठिकाणी आलेलो, जिथे बर्फाचे शिवलिंग आहे आणि पाहू शकता, दर्शन घेऊ शकता बाबा अमरनाथ यांचे. आणि बर्फाचं शिवलिंग देखील खूप सुंदर आणि खूप छान असं इथे बनवण्यात आलेलं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, ते शांतपणे आतमधनं फिरावे, गोंगाट करू नये आणि कुठली अनुसूचित प्रकार करू नये की इथे खाडाखोड कर, तिथे काही कर, कारण इथे प्रत्येक ठिकाणी कॅमेरेज बनवले बसवलेले आहेत, सेट केलेले आहेत. त्यामुळे व्यवस्थित जावे, व्यवस्थित दर्शन घ्यावे, मन शांती लाभेल तुम्हाला इथे. इतकं छान आणि इतकं सुंदर हा ही गुफा आहे, ज्याला पवई शिवधाम असे म्हटले जाते, पवई शिवमंदिर देखील म्हटले जाते, उल्हासनगर विठ्ठलवाडी येथे. आणि गुफेतनं आपला पुढचा प्रवास सुरू आहे. पुढचा प्रवास करता करता आपण जसे बर्फाचे शिवलिंग बाबा अमरनाथांचे दर्शन करून पुढे निघालो, हे पहा,
एकशे आठशे
हे जे एकशे आठ शिवलिंग आहे ते तुम्हाला समोर दिसत आहेत. बाबा अमरनाथ यांचे दर्शन करून आपण एकशे आठ शिवलिंग पाहिलेले आहेत, त्यांचे देखील आपल्याला दर्शन झालेले खूप सुंदर. आणि इथे जे पाणी येतो वरतून गुफेतनं ते देखील खूप छान दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे बघा, पाणी कुठून येतं तो दिसेल तुम्हाला आता. जसं ते आपण बघून पुढे निघतो, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
बाप्पा मोरया.
समोर आपल्याला गणपती बाप्पांचे देखील दर्शन होते आणि खूप सुंदर, खूप म्हणजे खूपच सुंदर अशी बाप्पांची मूर्ती आहे. पाहून मन प्रसन्न होते. अक्षरशः म्हणजे तुम्ही वेगळ्याच दुनियेत जाता या गुफेतनं फिरताना, इतकी छान ही गुफा आहे. बाप्पांचे दर्शन घेऊन जसे आपण पुढे निघतो, हो माता वैष्णोदेवीचे दर्शन, जय माता दी, जय माता दी.
महावैष्णो
माता वैष्णोदेवीचे दर्शन घेऊन झाल्यास कमेंट बॉक्समध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नये. आणि इतके छान दर्शन, इतके छान म्हणजे देवदर्शन तुम्हाला आपली मराठी या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळत आहे.
माता वैष्णोदेवीचे दर्शन.
या देवदर्शनासोबत याच्या अगोदर देखील आपल्याला वज्रेश्वरी येथील देवदर्शन दिलेले आहेत, अकलोली येथील दिलेले आहेत. चांगल्या चांगले देवदर्शन आपल्या या चॅनलवर आपण पाहिलेले आहेत. आज आपण विठ्ठलवाडी येथील पवई शिवधाम येथे आलेलो आहोत.
जय माता दी, जय
जसे की आता आपण माता वैष्णोदेवीचे दर्शन घेतले, तसेच पुढे देखील अनेक देवी देवतांचे दर्शन अजून बाकी आहेत.
भैरवनाथ.
इथं आपली सुरुवात झालेली आहे. आत्ताशी आपण गुफेत आलेलो आहे. आत्ता कुठे आपला गुफेतनं प्रवास सुरू झालेला आहे आणि आपण पुढचा प्रवास गुफेतनं करत आहोत. एक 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 देवी दर्शन घेतो. समोर आपल्याला हे बघा माता नयना देवी,
माता नैना. हो
जय मा माता नैनादेवींचे दर्शन आपण पुढे निघतोय. तर समोरच जय हनुमान बजरंग बली की जय. हे पहा हनुमानाची उभी अशी मूर्ती खूप सुंदर. आणि हे सर्व शूट करायचं अचानक या ठिकाणी आलो आणि लाईट गेली, त्यामुळे सर्वत्र अंधार झाला आहे. अंधार झाल्याला मी कॅमेऱ्याचे टॉर्च ऑन केले आणि टॉर्च ऑन करून मग हे सर्व शूट करत आहे. गुफेत लाईट गेले गेले अंधार झाला आणि त्या आणि ते चांगली व्यवस्था आहे की लाईट गेले गेल्या लगेच जनरेटर वगैरे जे काय त्यांची सोय आहे विजेसाठी ती देखील त्यांनी खूप छान केलेली आहे. क्षणाला इथे लाईट पुन्हा आलेली आहे. नैनादेवी यांचे आपण दर्शन घेतलेले आहेत. पहा किती अंधार आहे या गुफेत आणि लाईट पुन्हा आलेली आहे. ही व्यवस्था चांगली आहे, खूप सुंदर आणि छान असं फिरणं होतं इथे. असे आपण एक एक करून सर्व दर्शन घेऊन मा ज्वाला देवीचे देखील आपले दर्शन झालेले आहे. खूप सुंदर सुंदर अशा देवी देवदर्शन वगैरे, बाबा अमरनाथ, माता वैष्णोदेवी, बाबा अमरनाथ असे शिवशंकर यांचे देवी घेऊन आपण इथे कालिका माता देवीच्या दर्शनासाठी आलेलो. आणि कालिका माता देवी आणि सेम असंच तुम्ही काही वर्षापूर्वी सिनेमा आला शाहरुख खान आणि सलमान यांचा करण अर्जुन, त्या सिनेमात तुम्ही असं लोकेशन पाहिलेलं असेल कालिका माता देवीचा. आणि त्या सिनेमामध्ये जय मा काली गाणं देखील आहे कालिका माता कालिका मातेवर. एकंदरीत अशा प्रकारे आपण या गुफेतला प्रवास करत करत पुढपर्यंत निघालेलो आहोत. आणि इथे चढण आलेली आपल्या पायऱ्या चढून वरती जाणार आहे. असं वाटतं आता काहीतरी पुन्हा काहीतरी नवीन पाहायला मिळणार आहे. आणि आपण जसे पायऱ्या चढायला सुरुवात करतो आपण सरळ जो सभागृह आहे ते पहा, तिथनं आपण सुरुवातीलाच गुफेत घुसलो होतो आणि समोर दिसलं होतं ते सभागृह. मला वाटलं इथे सर्व संपलं का काय, परंतु समोरच गेला असता मला कोणी सांगितलं बाजूला जा, बाजूने अजून एक गुफा आहे. त्यामुळे पुन्हा मागे फिरलो आणि बघतो तर खरंच अजून एक गुफा आहे. मला वाटलं संपलं का काय सर्व, म्हणजे खूप सुंदर म्हणजे विचार करू शकता. आणि मग मी श्री अष्टविनायक दर्शनाला निघालेलो आहे.
अष्टविनायक दर्शन, क्या बात है.
तर आपण अष्टविनायक दर्शन करूया.
गणपती बाप्पा मोरया. पहिले गणपती वरदविनायक महाड, मयुरेश्वर मोरगाव, सिद्धिविनायक सिद्धटेक, तीन गणपती झाले. हो हो बल्लाळेश्वर पाली, चार गणपती झाले.
चिंतामणी येऊर पाच गणपती झाले. गणपती बाप्पा मोरया. गिरिजात्मज लेण्याद्री सहा. ओ जय श्रीराम. विघ्नेश्वर सात. आठवा राहिला ना. महागणपती रांजणगाव आठ. झाला अष्टविनायक दर्शन.
अशा प्रकारे अष्टविनायक दर्शन करून आपण मुख्य सभागृहात आलेलो आहोत. तुम्ही सभागृहाच्या चार बाजूला जर फिरवल्यास तुम्हाला दिसेल समोरच देवीची मूर्ती, बाजूला साईबाबांची मूर्ती आहे. तसेच समोरच बे एक डोंगरा डोंगर महालक्ष्मी, तसेच महादुर्गा, महाकाली या सर्व देवींचे रूप देखील आपल्याला समोर पाहायला मिळतील. आणि या देवींच्या समोर साईबाबांची मूर्ती देखील समोर लावलेली आहे, खूप सुंदर. आणि मी काहीतरी मिस केलं इथे असं, कारण मला असं दि- दाखवलं होतं की एक गुफा आहे, त्याच्यातनं पाहिलं तर काहीतरी बर बरंच काहीतरी वेगळं दिसत आहे, पण ते मी बघेल पुन्हा एकदा व्हिडिओ करायला जाईल. आणि बाबा भोलेनाथ यांचे दर्शन घेतलेले आहे. अशा प्रकारे आपला व्हिडिओ आपण इथेच संपवतोय आणि यानंतर पुन्हा एक हा व्हिडिओ नवीन येईल नवीन पद्धतीने. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.